नमस्कार, मराठी पत्रकार जयदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये गेले दोन तीन दिवसापासून आरक्षणावरती प्रचंड गदारोळ चालू आहे आणि काल ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी बीडमध्ये एंट्री केली आणि बीड गेवराईमध्ये प्रचंड गदारोळ चालू झालं होतं. त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहोत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी कशा प्रकारे टायमिंग साधला याच्या संदर्भात आपण पुढील पाच मिनिटांमध्ये बोलू. पण तत्पूर्वी आज मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात एक अत्यंत नाराजीची बातमी आलेली आहे. गेले सहा महिन्यापासून ते आरक्षणासंदर्भात आम्हाला आमच्या पाच सहा मागण्यासहित आरक्षण आमचं द्यावं याकरता ते मुंबईला आझाद मैदानावरती उपोषणासाठी उद्या बुधवारी निघणार होते सत्तावीस तारखेला. त्याच्या संदर्भात आज हायकोर्टाने एक याचिकेवरती, जनहित याचिकेवरती निर्णय दिलेला आहे की मराठा आंदोलक जरांगे पाटलांना मुंबईमध्ये कुठेही म्हणजे विशेषतः आझाद मैदानावरती अनधिकृतरित्या ताबा मारता येणार नाही, कारण की आंदोलन उपोषण हे काही ठराविक काळासाठी नाही आहे, त्यांनी परवानग्या देखील घेतलेल्या नाहीत असं देखील कोर्टाचं म्हणणं होतं. आणि आज मराठा समाजावरती प्रचंड दबाव आलेला आहे. गेली एक महिन्यापासून ते या संदर्भात नियोजन करत आहेत. चावडी बैठका चालू आहेत, इशारा बैठका चालू आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समन्वय फिरत देखील आहेत. पण त्याच्याच अनुषंगाने आज त्यांच्याविषयी अत्यंत दुःखाची गोष्ट घडलेली समोर होत आहे. तरी देखील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की काही जरी झालं तरी मी उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता अंतरवाली सराटी इथून निघणार आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता अंतरवाली सराटीमध्ये प्रचंड पोलिसांचा बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे आणि उद्याची परिस्थिती पाहता हे आंदोलन होते का नाही हे पाहणं देखील अत्यंत गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामधून काही मराठा आंदोलक दिल मुंबईसाठी निघलेले देखील आहेत. पण आता काय होते ते आपण पाहू. शक्यता तुर्तास विरळ दिसत आहे. आंदोलन चिरडण्याचा डाव हा सरकारचा असू देखील शकतो. पण तत्पुरती ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी या दोन दिवसात कशा प्रकारे टायमिंग साधला हे पुढील पाच मिनिटांमध्ये आपण पाहू. मित्रांनो, विजयश्री पंडित यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या स्वागताचे आणि मराठा आरक्षणासंदर्भात गेवराईमध्ये बॅनर्स लावले होते आणि त्याच्या संदर्भात लक्ष्मण हाके यांनी त्यांना टार्गेट केलं आणि तू फक्त मराठा समाजावरती नाही तर ओबीसी समाजाने देखील तुला मतदान केलेलं आहे आणि आम्ही देखील तुला मतदान केलेले आहे अशी वार्ता करून त्यांच्यावरती एकेरी टीका देखील करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर हा विषय वाढला. त्यानंतर विजयसिंह पंडित जे गेवराईचे आमदार आहेत त्यांनी त्यांना स्ट्रीट डॉग वगैरे उल्लेख केला आणि मी अशा फडतूस माणसं माणसाला ओळखत नाही असं देखील बोलणं बोलणं केलं आणि त्याच्यानंतर लक्ष्मण हाके आणि विजयसिंह पंडित यांच्यात वाद लागला आणि त्याच्याच अनुषंगाने हा सर्व वेळ पाहता लक्ष्मण हाके यांनी काल बीड गेवराई गाठली आणि गेवराईमध्ये प्रचंड गदारोळ झाला. लक्ष्मण हाके यांच्यासोबत पाच दहा कार्यकर्ते होते, पण मराठा आंदोलक आणि विजयसिंह पंडित यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना गेवराईमध्ये घेरलं देखील. पण घेरल्याच्या नंतर त्यांच्यावरती चप्पल फेक, दगडफेक देखील केली, गाडीवरती चपला देखील त्यांना फेकून मारल्या. पण याच्यामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे प्रचंड मीडियावरती प्रसारित झाले आणि जसं वाटत होतं की त्यांची बदनामी वगैरे होईल तर बदनामी झाली नाही. त्या व्यतिरिक्त ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची क्रेज वाढली आणि त्यांनी गेवराईमध्ये येऊन शड्डू ठोकला विजयसिंह पंडित यांच्या संदर्भात. विजयसिंह पंडित यांना खूप जास्त प्रकरणात त्यांच्याकडून बोलण्यात देखील आलं, एकेरी उल्लेख देखील करण्यात आला. मुळात हा उद्या बुधवारी जे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मुंबईसाठी निघणार आहेत आणि त्याच्या अगोदर दोन दिवस हा सगळा प्रकार गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यामध्ये झाला. पण यांच्यानेच एक वेगळं वळण लागलं आणि त्या वेगळ्या वळणाच्या अनुषंगाने आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बीडमध्ये जमावबंदी हे प्रशासनाकडून लागू करण्यात आलेलं आहे आणि बीडमध्ये प्रचंड गदारोळ चालू आहे. गेली सहा महिन्यापूर्वी देखील अशाच पद्धतीचा आरक्षणाच्या संदर्भात गदारोळ झाला होता. प्रचंड हानी ही बीड जिल्ह्याची झाली होती. सेम तसाच प्रकार आता सध्या होण्याचे शक्यता देखील वर्तवण्यात येत नाही. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन देखील ऍक्टिव्ह झालेलं आहे आणि अंतरवाली सराटी आणि अंतरवाली सराटीच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. आता पाहण्याची गोष्ट अशी आहे, उद्याचं आरक्षण घेण्यासाठी जे मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील हे उद्या दहा वाजता अंतरवाली सराटीमधून निघणार आहेत. नेमकं काय होतंय हा पाहण्यासारखा पाहण्याचा एक प्रसंग आहे आणि मराठा समाजाचा देखील तो भावनेचा प्रश्न बनलेला आहे. पण एकूण सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे जनहित याचिकेवरती की तुम्ही निघू शकत नाही, तुम्ही कुठलीही अधि अधिकृत परवानगी घेतलेली नाही आहे आणि आझाद मैदान हा येथे तर तुम्ही उपोषण करू देखील शकत नाही. तरी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी त्यांची भूमिका ही कायम ठेवलेली आहे, उद्या निघणार आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण आज दिवसभरात अशा घटना झाल्या आहेत की मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ओ एस डी साबळे देखील भेटण्यासाठी आलेले आहेत, त्यांची भेट झालेली आहे. तुर्तास तरी जरांगे पाटलांनी त्यांच्या भेटीनंतर काही प्रतिक्रिया दिलेली नाही. मी उद्या जाणार आहे याच्यावरती ठाम आहे. तर मंडळी, दोन दिवसापूर्वी मांजरसुभा येथे मनोज जरांगे पाटील यांची इशारा बैठक झाली आणि त्या बैठकीच्या दरम्यान मनोज जरांगे पाटलांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विषयी दोन तीन अर्वाच्य शब्द वापरण्यात आले आणि त्याच्यानंतर म्हणजे सोमवार आणि मंगळवार आज या दोन दिवसामध्ये त्यांना प्रचंड टार्गेट करण्यात आलं. भाजपचे नेते प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि निलेश राणे यांच्याकडून प्रचंड प्रमाणात त्यांच्यावर टीका करण्यात आली. निलेश राणे म्हणले, मुख्यमंत्र्यांच्या आया बहिणींविषयी जर काही बोलले तर आमच्यात देखील सामर्थ्य आहे की त्यांची जीभ हासाडण्यात येईल, अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट वगैरे केलं. आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून जरांगे पाटलांनी सांगितले की गेले पाच सहा महिन्यापूर्वी जो अंतरवलीमध्ये आमच्या आया बहिणींवर हल्ला झाला आणि त्याच्या संदर्भात तेव्हा हा कुठे गेला होता असं देखील बोलण्यात आलं. पण दोन दिवसाचा सर्व बातम्या आणि प्रसंग पाहता मनोज जरांगे पाटील हे जास्त प्रमाणात टीकेचे धनी झालेले आहेत. बोलताना त्यांच्याकडून जास्त प्रमाणात बोलले जात आहे, कारण की ते भावनिक होत आहेत सातत्याने. नंतर ते शब्द मागे घेतात, पण सातत्याने ही गोष्ट चालू होती आणि दोन दिवसात त्यांना प्रचंड टीकेचं सा सामोरं जावं लागलं. आणि तोच टायमिंग साधत ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी देखील प्रचंड प्रमाणात आपला दबदबा करून घेतला. बीडमध्ये एंट्री केली, गेवराईमध्ये जाऊन ते आणि त्यांच्यासोबत असणारे चार पाच कार्यकर्त्यांनीच शेकडो कार्यकर्त्यांच्या विरोधात शड्डू ठोकला. दगडफेक झाली, चप्पलफेक झाली, या प्रसंगामधून ते गेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी आज वडी गोदरे आणि अंतरवली सराटी याच्या दरम्यान प्रवास केला. तर वडी गोदरेमध्ये त्यांनी मागच्या वेळेस जिथं आंदोलन केलं होतं जरांगे पाटलांच्या विरोधात, तिथंच त्यांचं आंदोलन करण्याचा देखील हेतू होता. पण आज पोलिसांनी त्यांना प्रेशराईज करत पुन्हा तिथून जाण्यास सांगितलं आणि त्याच्यानंतरच दिवसभराच्या घडामोडी पाहता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा गेवराई गाठलेली आहे, कारण की त्यांच्यासहित चौदा कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने त्यांचं असं म्हणणं आहे, मनोज जरांगे हे गेले महाराष्ट्राला दोन वर्षापासून वेठीस धरत आहेत, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही, पण मलाच बोलून माझ्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतो आहे, याचा निषेध करण्यासाठी त्यांनी गेवराई गाठली होती आणि त्याच्या अनुषंगाने जास्त प्रमाणात गदारोळ झाला आणि ही सर्व घटना काल झाली. आणि त्याच्यानंतर त्यांनी आज काही गावांना भेटी दिलेल्या आहेत बीडमध्ये आणि आज ते पुन्हा, आत्ताची बातमी अशी आहे की आज पुन्हा ते गेवराई पोलीस स्टेशनमध्ये गेलेले आहेत. महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्यावरती म्हणजे ओबीसी समाजावरती प्रेशर करत आहेत, आमच्यावरती अन्याय करत आहेत. आम्हाला एकतर अटक करा किंवा आमच्या आरक्षणामध्ये कोणाला इंटरफिअर करून देऊ नका, अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. आणि हे दोन दिवस सर्व या गोष्टी पाहता हा प्रसंग खूप वेगळ्या लेवलवरती चाललेला आहे. मराठा आंदोलन चिरडण्याचं हे सरकारच्या कडून काही लोकांकडून केलं जात आहे. जरांगे पाटील देखील असं म्हणत आहेत. त्यातच सर्वोच्च न्यायालयाने आज जनहित याचिकेवरती काही सूचना केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात देखील मराठा आंदोलक जरांगे पाटलांसमोर खूप मोठा प्रश्न पडलेला आहे, कारण की न्यायालयाचा अवमान करून ते जाऊ शकत नाहीत. परिणामी त्यांना कुठेतरी मध्ये रोखलं जाईल. त्याच्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये गदारोळ देखील होऊ शकतो. पोलीस प्रशासनावरती देखील खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. अशा प्रकारे गेली दोन दिवसापासून महाराष्ट्रभरामध्ये हा प्रसंग घडत आहे आणि त्यातच उद्या जरांगे पाटील मुंबईला जात असताना हा न्यायालयाचा निर्णय त्यांच्यासमोर आलेला आहे. त्याने महाराष्ट्रभरामध्ये काही वेगळी स्थिती निर्माण होऊ शकते असा प्रसंग आहे. आणि त्याच्यामध्येच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अशा प्रकारे टायमिंग साधला आणि जरांगे पाटलांना आणि विजयसिंह पंडित जे गेवराईचे आमदार आहेत त्यांना बीडमध्ये येऊन प्रचंड प्रमाणात विरोध केला. अशा प्रकारे ही दिवसभरात घडलेली घटना आहे. तर मंडळी, ती बीड जिल्ह्याची पाहता तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पुढील व्हिडिओसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.